Tune Pocket dot com.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे जखमी झालेल्या इसमा संदर्भातली. वादळी पावसाने पत्र्याचा शेड खाली कोसळून एक तरुण जखमी झाल्याची घटना येवला तालुक्यात घडली. येवला शहरात व तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून वादळी पा वाऱ्यासह पाऊस पडत आहे. आज येवले शहरातील गंगा दरवाजा भागात बँक ऑफ इंडिया समोर असलेला शेड दुपारी झालेल्या वादळी पावसामुळे पत्र्याचा शेड कोसळला. त्या शेडखाली असलेला इसम दबला गेला असून तो जखमी झाला आहे. तसेच परिसरात व शेतकरी वर्गात पावसामुळे तारंबळ उडाली असून पावसामुळे अनेकांचे शेडचे व पिकांचे नुकसान होत आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.